तुम्हाला आता माहितीच आहे, मगाचा व्हिडिओ बघितला सगळ्यांनी आम्ही कुठं आलोय.
तर आम्ही आलो शेतात, आमच्या रानात ऊसाच्या, आणि आमचे ड्रीप टाकाय चालू आहे आता बघा.
बघा ऊस एवढंच हाताळलं तर
तर आमच्या घरात कसं आहे माहित का, सगळ्यांनी मिळून काम करायचं. चिल्लर पार्टी सगळी आले, ते सगळी एक ना एक घरबार सगळं आलंय आमचं, घरबार आलंय.
तिकडच
असं आमचं घरबार असं कुठं जर निघालं तर वाटतं ह्यांच्या घरी काय लग्न बिग्न आहे का काय,
<laughs>
आहे का नाही? ती काय आणताय तिकडं आहे त्या मध्येच का थांबल्या त्या.
मध्येच थांबले माव. मी तर झोपलेले, मला उठवून आणले.
मी
ह्या आमच्या सुन
झोपली होती म्हणलं चल म्हणलं.
बघ ना, ते तीन चार वेळा उठवले छकुले, उठ चल उठ चल उठ चल.
बघा इथं किती गुतडा झालाय, गुतडा कशाने झालाय, सगळे गोंधळून गेले ती. बाप्पा तुला निवांत चालतंय का रे बाप्पा? तो पार्टी बदलली काय बाप्पा? आण आण
ही बघा
बघा बारक बारक मालक काय करतात,
हे कसं अंगात नाही बघ चिमटा घेऊन पाय. नाण्या केवढा त्याच्या हातात दिलंय केवढं मोठं सामान.
त्यांनी का आणायला गेला? तुझ्या पाठीमागं कोण ओढतंय रे? ती बारक आहे का? आणि तुम्ही कसं चाललंय
दीदी असन
दिदी आहे वय टळण आहे की नाही? तरी बघा आता नन्याचं काय चाललंय बघा, आणायला लागला हुडसा जीव. बाप्पा नाही इकडं मग तुझ्या मागं कोण ओढतंय र?
ऑटोमॅटिक
ऑटोमॅटिक कसं लका कोण दिसत नाही की
झालं का?
तो हाय की कोणतरी झालं का? हायला दिसत नाही की रे हे कुठं? अरे कुठं आहे कधी आहे काय? मामा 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 तुझ्यापासून गेलं काय?
मामा तिकडले इकडे.
मी म्हणते दीदीच आहे. घेऊ का दादा मी? ते पप्पांचं तिथे इकडं चाललंय गुता काढायचं.
अगं आमचं इथं तीन बंडल झालं, तिसरं चालू आहे.
तीन झालं का? अरे वा, लय कामाचं आहे की माझा हिरा. अरे अरे पाय फुटन थांब, पाय फुटन ग माये.
अगं मग मामी नाही ना.
अगं तो नाही पण इथं पाय फुटन की आपला पर दुष्काळ तेरा महिना नको.
माझ्या
हो खूप मला वाटलं सुन मला येतच नसन.
काय ग
पाय पुसलाय.
येतंय की तेवढं धरपट धरपट चालू आहे आमचं. तिकडंच लय गुतड झालाय ग. तर एवढा
तुम्हाला माहित का सगळ्यांना सुन मला काय सापडलं?
सापडलं, मी ह्यांचा घातला शर्ट त्यावेळेस सापडलं बघा.
टन टडन.
कडक कडक त्यांना बी दाखवलं की काय सापड, सगळ्यांना दाखवलं. तो गुड्याचा नाही का ओरडते ती गाई
अरे बघ ना, हे असलं मला दिसलं तर मी फिरवेन ना.
का? सगळा राडा, सगळ्यांचा एवढा राडा झाला ना ह्या पिळ्यामुळं. छकुली तर ओढत ओढत गेली डायरेक्ट, सगळा पिळच पिळच पडला तेव्हा असलं. आली पुन्हा काढ डबल कुठं ना करते. शेवट पण गेले का? गेले हा
नक्की शंभर टक्के.
नक्की शंभर टक्के.
आधी एक भरायची की पेटी विकलाय.
नाही तर बघ मला काय म्हणतंय.
का
ढोले पळ लवकर.
काय ढोली नाही म्हणून हा ते चुकीचं बोलला.
चल, चल, चल.
खोट खोट खोट.
तेवढंच आणलं होतं पाणी, तेवढंच आणलं होतं पाणी
हा हा ना कैसे भरून
हाय का? जाऊ दे, एवढं एवढं रान टाकून मग जाऊया पाणी प्यायला. तवर होती संध्याकाळ. होय एवढं रान पसरू आणि मग जाऊ पाणी प्यायला. बघ आलं का नाही मला म्हणतोय नाही आलं नाही आलं.
पाणी द्यायला आलतो. सगळं पार. हा जाऊ दे बस थांबती
पाणी द्यायला आलतो.
त्यांना कानात घालायचं आणि ते काय गाणे लावायचे आणि ते मोबाईल चालायचं कसं तुला ना दगड दगड टाकेन मी.
बस जाऊ दे. आणि एका खिशात मोबाईल जाऊ का?
ते खाली पडलं की सगळी माती लागते त्याला, कानातलं काढ.
झाला कोणता फिरवू का असं गोल गोल?
हा असं असं फिरवत पाहिजे हातातले हातात.
सरको बाबा सरको ना न्या क्या करणे भाभी.
येत पण नाही सुन मला.
नाही लय मी तर ड्रीप टाकली तुला वडायला लावलं तर मरणाचं पिळ सगळी चांगली व्यवस्थित पसरत आपल्या दोघीच्याला पिळ. मग आता हे म्हणलं असं का
पलीकडे असं पलीकडे फिरव, फिरव की असं जागेवर फिरवत
बाळा, नाही जागा फिरवत जा
असं पलीकडे इकडं
जागेवर फिरव म्हणलं नाही, आतापर्यंत चार जागा बदलल्या त्या.
जाऊ दे आता.
जागेवर म्हणजे असं असं हा
मामा काय नाही, नुसतं हलकं सोडायचं. मामाने फिरवलं की इथलं माताने फिरतो, माझ्याकडलं तर माताने फिरतो.
फिरतोय का? पण मला फिरवावं लागतंय की काय करावं.
पण माझ्याकडे
मला वाटलं चांगलं असं नुसतं असं गोल गोल करत जाईल.
हे मला आवडतं पण.
होय गडबडीत झालंय ग गडबडीत.
हा हा आणि मी तिकडं चप्पल हुडकते, माझी चप्पल कुठे आहे?
मग तू तरी आणली का दोन्ही पण मिळून?
चप्पल नाही.
मला इथं आले पिलू दादाने सांगितलंय. अगं म्हणला काकी चप्पल तर नीट घालायची की, पण म्हणलं आल्या गडबडीत बाबा जाऊ दे कुठं. लय गडबड झालंय एकामेकावर केली. लय
आबाळ पण बघ किती गच भरले.
भरलंय ना हो, लय ऊस कापायला लागला चांगला.
आबाळ लय भरले. जाऊ का मी आता झोपते जाऊन?
हो बाय माझी चप्पल निसटली बाय. फिरलाय ना आता, नाही ना पडत का पडतंय? हा
इकडं ना
तिकडे फिरवायचं. हा
बघा ड्रीप टाकायला आले.
किती जण आल्या त्यांना पहिल्यांदा ट्रिप टाकायला लागल्या घरच्या घरी, कुणाला माहिती नाही. चाललंय प्रयत्न, लय गुतुरा झालता मला तर म्हणत नाही
ही ती ग तिकडं ती चौघ, अजून काका आणि काकाचं मामा तिकडं. काका तर नको म्हणतात व्हिडिओत, मागाशी मी लय खवळण खाल्ले.
का
अगं म्हशे तुला काय कळतंय का नाही?
नको घेऊ म्हणलं ना.
मला नको घेऊ म्हणलं ना व्हिडिओत.
मी म्हणलं शॉर्ट तरी बनवू आपण दोघं, तर नको मला. काय करायचं, सपोर्ट करणारी पाहिजे. इथले येण्याचा बाजार आहे. नवऱ्याचा सपोर्ट असलं तर कुणाचं बे पण नसतंय आणि काय नाही. मग एन्जॉय करून माणूस एकदम मन प्रसन्न करून व्हिडिओ काढतो है ना.
हम्म.
त्या कशाला लाजते तर काय माहिती, त्यांनी कुठं नाही काढले असं फिरवत फिरवत ही करायचं काय माहिती बाय.
अगं डोकं लागतंय त्यासाठी डोकं.
नुसतंच काय काय करू, सकाळ धरून डोकं झालंय बाद.
एवढं एवढे राहणार ट्रिप ड्रिप टाकली मी तर एकच लाईन टाकली का नाही मी तर वर काढले.
तो तरी एकच टाक आजोबा धरा.
टक टक नन्या थांब थांब त्याची चाल बघ की त्याची. हो नागिनी वाणी अगं ते.
तर चला, अयो अयो
अयो यो चला अयो यो.
नाही बाई पडले असते. तर चला पुढच्या व्हिडिओ मध्ये बघू आपण.